केला? भिष्मपण केला खरा धनुर्धरा रक्षिले. ज्यावेळेस पांडवांचा आणि कौरवांचं युद्ध चालू होतं त्यावेळेस मात्र भगवंताने अर्जुनाला सांगितलं, अर्जुना की आता तुम्हाला मरावं लागेल. का? कारण भीष्मराय शाप देणार आहेत कुणाला? आपल्या द्रौपदी मातेला. मग आता कसं होईल रे देवा? मग म्हणे आता चला माझ्या मागे मागे. कुणाला म्हणा? अर्जुनाला. मग अर्जुन गेले आणि सांगितलं, तुम्ही पाचही भाऊ इथेच थांबा, मी द्रौपदी मातेला माझ्यासोबत नेतो. मग काय केलं? रात्रीच्या 12 वाजता काय घेतलं हाती? दिवे घेतले. हे टेंबा, पहिले पूर्वीच्या काळी काय असायचं, ह्याचे लाईट हे ते तर काही नव्हतं, पण टेंबा घेतला हाती मोठा. कुणाकडे नेलं? भीष्माचार्यांकडे नेलं द्रौपदी मातेला. आणि पहिलेच सांगून दिलं, माते तुमच्या फक्त बांगड्या तिथं खाणकोळायच्या. कशासाठी? भीष्मांचा तुम्हाला आशीर्वाद प्राप्त झाला पाहिजे की सौभाग्यवती भव. म्हणून द्रौपदी माता जात आहे भगवंताच्या मागे मागे गेल्या आणि भगवंताचं मागे गेल्यानंतर भगवंत बाजूला सरले आणि द्रौपदा मातेला तिकडे अंदर पाठवलं भीष्माचार्यांकडे. कारण भीष्माचार्य म्हणत, देवा तुम्ही फक्त शस्त्र हाती धारण करजा नका. काहून? तुम्ही जर शस्त्र हाती धरलं ना तर सर्वच विनाश होईल. पण आता भीष्मांचा पण आहे आणि अर्जुनाला सांगितलेलं होतं की मी कधीच शस्त्र हातात धरणार नाही, परंतु पण खरं करायचं असेल तर कुणाचं भक्ताचं करत असतो तो, कुणाचंही नाही करत. द्रौपदी मातेने काय केलं? चिंदी लावली होती कुणाच्या बोटाला? भगवंताच्या. भगवंताच्या बोटाला जिने वस्त्र लावलं तिचं वस्त्र लाज राखण्याकरता भगवंत मात्र आता कुठे गेले? भीष्माचार्यांकडे गेले आणि मातेला म्हणतात, माते घ्या तुम्ही दर्शन घेतलं मातेने आणि सांगितलं, सौभाग्यवती भाऊ बाई तू कोण आहेस म्हटल्यानंतर आशीर्वाद दिल्यानंतर ती म्हणते, मी द्रौपदी. द्रौपदी हा लबाड आहे कृष्ण, हा सांगत नाही आपल्याला काय करायचं आहे ते, पण आता माझ्या वाणीतून जीवाच्या जो आशीर्वाद तुला प्राप्त झाला हा व्यर्थ जाणार नाही. मग आता मग तिला सौभाग्यवती भाऊ म्हणोशी यांना पाचही पांडवांना आयुष्य पुन्हा प्राप्त झालं. आणि कोण वारलं हो तिथं? अश्वत्थामाने पुरे पाचही भाऊ मारून टाकले. कुणाचे? अर्जुनाचे 5 मुलं मारले. माहिती होतं?